पडला. हे चिक्या पडला. चिक्या 4x4 ना इकडं आपला निघाला भुंगा, रातचा भुंगा निघाला, भुंगा डॉन. तर पेपर झाला का? याचा दात बघा, दात दाखव, दाखव दात. हे बघ दात, बघा दात याचं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
हाय गाईज, गुड मॉर्निंग. तर Pranay kharkharच्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत असेल. तर गाईज 11:45 वाजलेत, तर आपले आताच गुड मॉर्निंग झालेली आहे. गाईज मम्मीने जेवायला बनवले मस्त मध्ये. गाईज जेवून घेतो. तर पक्की भूक लागली ना, घसा बिसा बसलाय ना माझा, ताप आलाय घसा. तर तुमच्यासाठी मी ब्लॉग कंटिन्यू करेन. तर आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर पहिले सबस्क्राईबर करून घ्या आणि शेअर करा. चला गाईज, पहिले जेवण करून घेतो, जातो पहिले किचनमध्ये. एक आलो म्हणजे लाईट बंद ही आमच्या गाईज पप्ते. तर चला गाईज, काय बनवले मस्त भात, अंडा, अंडा आणि भात आहे. चला गाईज, तर पहिले जेवण करून घेतो. तर चला गाईज, जेवतो पहिले. पक्का आमचा किचन किती भरून ठेवले मम्मीने. नुसती भांडी भांडी. पाहिजे असेल तर सांगा, देतो एक एक डब्बा फ्री. पक्क मोठी मोठी टोपं आहेत आपल्याकडं. आपली डिश रेडी झालेली आहे. तर गाईज, तर पहिले मी जेवण करतो. या कोणाला जेवायचं असेल तर या माझ्या जोडीला जेवा, पण जाऊ दे, तुम्ही याच्या अगोदरच माझं जेवण संपेल. तर काय चला मी पहिले जेवतो. चिक्या 4x4 ना इकडं आपला निघाला भुंगा, रातचा भुंगा निघाला, भुंगा डॉन. तर भुंगाने त्या दिवशी शरत मारली पाटगावला, मोठी शरत होती. तर पहिले हारली, दुसरी मारली धाग्यात. तर बघा कसा भुंगा, भुंगा काय माहीत. ए चिक्या काही पडला, ए चिक्या पडला, आईला बेकार पडला, पडला. ए चिक्या पडला. नाही, बुलेट, बुलेट पडला. यो बुलेट होता, बेकार पडला ना. ए, शिवा काय देते बाई, चिक्या बेकार पडला का? हा सॉरी, बुलेट, बुलेट. चिक्यात नाव येते माझ्या तोंडात. बुलेट आहे काहीच बघा. हे माणूस आला ना म्हणून तिथल्या तो बैल घाबरला, बुलेट, बरोबर ना?
द्यावा.
देवा तिथं आहे ते माहिती आहे नाही. ह्यो माणूस आला तिथं, इथून ह्यो माणूस आला ना, इथं बुलेट होता म्हणून तो बुलेट तिथं घाबरला.
गेला का ते माणसं?
भुंगा चिक्क्या कुठे मग? चिक्क्या होता ना, चिक्क्याला नाही सोडला. तर आताच ती बैल गेली, म्हणजे बुलेट लय बेकार पडला तिथं. व्हिडिओमध्ये बघायला भेटेल तुम्हाला, लय बेकार पडला. नीट नक्की बघा. काय गोट्या गेल्यात नाही काच?
नाही.
का?
पाऊस पडतो.
आता पहिल्यांदा तुम्ही खेळत होता, मी आलो तिथल्या बस स्टॉपवरच्या. हा.
मी नव्हतो की.
काय खोटा बोलतो, मी बघितलं तुला. तर काय चिक्या ना तिकडे आहे का या झाडाच्या त्या साईडला एक, कारण की रातला मी आत्ता फोन केला तर चिक्क्याला तिकडे गेलो गेला. संध्याकाळी सगळी पोरं इथे जमा होतील गोविंदा पथकासाठी. चला, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. थोड्या वेळात जिमला जायला लागेल आता. ताप आले तरी जातो. एक दिवस सुट्टी गेली ना मग जमत नाही मला, मग 2-3 दिवस जायला, म्हणून मी सुट्टी करत नाही. काय बोलते पब्लिक? पेपर झाला का? याचं दात बघा, दात दाखव, दाखव दात. हे बघ दात बघा, दात याचं. घरात आलो बघा, इकडं चित्र काढायला लावलेलं आहे भावाने. तर 15 ऑगस्टसाठी चित्र काढायला लावलेलं आहे. तर 15 ऑगस्ट आता परवाच आहे आपला, एक दिवस बाकी आहे. म्हणजे उद्याचा दिवस आणि परवा शुक्रवारी 15 ऑगस्ट आहे. बघा आता भांडी बिंडी घासायला लागली, कारण की गणपती जवळ आला ना आपलं, म्हणून. आता हे बघा गोट्या खेळतात, हे बघ, हे बोलतात गोट्या खेळतात. ए चप्पल शिधी कर, चप्पल कशाला मध्ये घेतात? तर हे बघा गोट्या खेळतात इथं. आता बोलतं का बोलतं मी गोट्या नाही खेळत, बोलतं पाऊस पडतो, बोलतो मी गोट्या नाही खेळत, स्वतः आता गोट्या खेळायला लागला. तर जिमच्या बाहेर आलेलो आहे, तर जातो आता जिममध्ये पहिले. चला जुडिओला आले काहीच होतं का काय? चल संडीवाले ऑफर नाही पाहिजे दिवशी. एक काला घालतो, होतं का नाही बघू. चला आता हे बघा, होत नाही वाटतं बरोबर, पाठी जसं ढिल्ला होतं, जाऊ दे नाही घेत.
गाडी निघते का तिथल्या?
तर चायनीज खाला बसलेला मस्त, मग चायनीज खाऊन घेतो.